माय काजले, त्याला होश आला. त्यानं दारूची बॉटल फेकली आणि तो रस्त्याने निघाला घराच्या, आणि तो इकडल्याच रस्त्याने निघाला, म्हणजे तो इकडून जातेस आता. मी नाही दारूची बॉटल आणली, आपल्याला कशी तरी पाजा लागन त्याले. अमाय बोई, असा कसा होश आला हो बापा? दोन दोन बाटला पेला वाटते ना तो काल. आता ते नाही माहित बाई, मी जर दारू पेली असती तर मग तुला सांगितलं असतं मी ना कसं झालं आणि काय झालं तर. पण मला एवढं माहित आहे, त्याची उतरली आणि तो सुद्धा सीधा सीधा घरी चालला. आता त्या घरी नाही गेला पाहिजे, त्यानं बाहेरच त्याच्या जीवाचं काहीतरी केलं पाहिजे. हा, त्याच्यासाठी आपल्याला एक उपाय करावा लागन. तो उपाय म्हणजे त्याला अजून आपल्याला दारू पाजा लागन. हो काय माय, पण आपण कशी पाजावं बाबा त्याले? आ, कशी पाजावं आपण त्याले? कोणत्या तोंडानं म्हणावं दारू पे म्हणून? पाय माय काजल, शांताबाईचा संसार उद्ध्वस्त मिशन जर तुला सक्सेसफुल करायचं असन तर आपल्याला एक टोकाचं पाऊल उचलाच लागन, समजलं का काजल? काय माय व, त्याला ढकलून दिलं असतं मंगाशी त्या विहिरीत तर एवढं आपत आलीच नसती, एवढं काही कार्य कराच नसते लागले आपल्याला. कुठं माय, मगाशी आपल्या नशिबाने साथ नाही दिली आपल्याला, नाहीतर मी मगाशी ढकलून देत होती पाण्यात त्याले. पण एवढ्यानं हे झालं का, त्या येऊन गेल्या आणि तिथं घुबडी ना त्याच्यानं राहून गेलं. अन का व, त्याला माहित नाही पडलं का जिवंत आहे का मेला आहे म्हणून? नाही नाही, त्याला काहीच नाही माहित, त्याला काहीच नाही माहित. देवानं आपली एवढी साथ दिली का त्याला काहीच नाही माहित नवरा जिवंत आहे तिचावाला का मेला आहे. तिथं मेला म्हणून एवढी लढून राहिली व, एवढी लढून राहिली का नवरा खरंच मेला आणि त्याचा अंतिम संस्कारही झाला. एवढी पिसायल्यासारखी लढून राहिली ती, केस सोडू सोडू, केस सोडू सोडू, का काय सांगू, भली पागल झाली ते, ते तशीच मरते पाहिजे. अमाय, मस्त काम केलं हो तुला, मस्त काम केलं. हा, तशीच लढू लढू मेली पाहिजे ते ना. याच्या त्याच्या घरात टांगा टाकते ना घेणं म्हणा, स्वतःच्या घरात स्वतःही नाही राहिली ना नवऱ्याला नाही ठेवली, अशी गोष्ट होऊन जाईल. हा माय माय माय, तो पाय येऊन राहिला, येऊन राहिला, तर इकडूनच येऊन राहिला. हा, पाहिजे बाई, आता थोडस मला हावले हाव नाही नाही लावू लाग जा. हा, त्याला कशी तरी दारू पाजायची आहे. हा, प्यायला पाहिजे तो. लवकर सांगून राहिली मी, लवकर लवकर करा काय करायचं आहे तर. हा, मला जरासं सपोर्ट करा मला. हा हा, करतो सही, तू चाल तर चल, नाही त्याला जबरदस्तीनं पाजली तर नावाची काजल नाही. हा, तो पेला पाहिजे म्हणा तसाच. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
हो बोल ना चित्रा, बोल ना चित्रा, काय झालं?
काय काय झालं म्हणता? कुठं चालले तुम्ही? हा, 2 दिवसापासून घरी नाही काही नाही, कुठं चालले म्हटलं? इकडे ये माय शांता, इकडे ये, बस इकडे ये इकडे. आणि चला तिकडे चला बरं, आई बोलावून राहिली, चला तिकडे बसा बरं जराशी, चला. हा या शांता भाऊ या, ये एक गोष्ट सांगायची आहे हो तुम्हाला, या बरं इकडे. एवढं तुम्ही कधी माझ्या नवऱ्याला लाडांनी बोलावलं.
अरे मला जाऊ दे ना बाबा, जाऊ दे ना चित्रा, मला जाऊ दे ना.
नाही नाही, बसा इथं, बसा बरं, बसा. हा, बस इथं ऐकत नाही का? बसा इथं बसा. काय बापा, कुठे गेलं तर काय गेलं तर कालपासून तर? हा,
कुठं नाही, कुठं नाही, वावरात झोपलो होतो काल रात्री, वावरात झोपून गेलो. चांगला दारू पेली का नाही मी ना, चांगला माझ्या जबडच फुटून गेला इकडलं, चांगला फुटलं मायावालं. आता जरा असं होश मध्ये आलं तर चाललो मी आता घरी जातो. हो.
पाय बरं, कोणाला काळजी आहे सांग, कोणाला काळजी आहे? बाहेरच्या लोकांना काळजी आहे, पण शांताबाईला काळजी नाही म्हटलं आई. शांताबाई सन्न झोपली आहे. काल मस्त लग्नात गेलती कोणाच्या इथून नट्टा थट्टा करून, कोणता माणूसही घ्यायला आलता तिले, आणि पुरीला घरीच ठेवलं, एकटीच गेलती बिचारे. आणि नवरा इकडे रात्रभर घरी नाही आला तर तिला काही गम नाही ना, काही गम नाही, कोणाला विचारलं नाही, पुसलं नाही, काहीच नाही. आणि आज मस्त साड्या घ्यायला गेल्या होत्या सकाळी, आणि सांग विचारे. हा, आणि माय सोन्याचे नतई करून आणली म्हटलं तिनं. आणि पाय किती अंगोनीचे, नवरा दिसला नाही अजून, तर त्याला पाहू दे बा का काही का काही. अह.
अमाय हो ना शांत्या, काय बापा तू दिसला नाही ना कालपासून आम्हाले. त्या ह्या काजलनं सांगितलं, शांताराम भाऊ म्हणे कालपासून ते घरी नाही आले म्हणे. आता शांतीने सांगितलं असून कोणाले, तिने सांगितलं म्हणते का काय नाही उदास धगड्या कुठे गेला तर आलाच नाही बापा घरी. तर म्हणून बाई काजल इकडे तिकडे पाहून राहिली चित्राले घेऊन. मी म्हटलं पोरी वा कोणी त्याचं तुम्हीच पहा म्हटलं त्याले. हे सर्व गाव फिरल्या, वावर फिरल्या, पण तू काही दिसला नाही बापा त्याले, तू काही दिसला नाही. एवढा आम्ही बापा कस तरी आमचा जीव कसा विस कसा विसून गेला एकदम.
शांती सुधारली नाही अजून आहे ना? सुधारली नाही शांती आहे ना, अजून बिघडली ती नाही. अरे देवा.
माय आई यायले तर बिचारे हे लई झाला व. आई त्यासाठी आणलेली दारूची बॉटल एक एक घोट घेतल्यापेक्षा शांताराम भाऊले देऊन दे सध्याची, त्याची दारू गिरू अंग पाय दुखणं सगळं बसून जाते व, आणि आराम करू दे त्याले आपल्या इथं नाही काय. मग त्याला 5 वाजता पाठवून देऊ घरी, नाहीतरी शांताबाईला काळजी नाही, नाहीतरी काळजी नाही. हा 2 वाजलेच आहे, 5 वाजता पाठवून देऊ. हो शांताराम भाऊ, दारू एक मात्र इलाज आहे, पिऊन घ्या, पिऊन घ्या, गटकन पिऊन घ्या. हो ना बापा, आम्हाला सकाळी झालं तर आम्ही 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 बायासारख्या बाया असून मागं पुढे पाहत नाही प्याले. तुम्ही काय पाहता, सर्वजणी आपल्याच बहिणी आहे इथं, काही टेन्शन नका घेऊ. हा प्या तुम्ही प्या.
अरे बाबा बस बस, आता दारू नाही पियत मी, आता घरी जातो शांतीले काढतो मी. अहो आता दारू नाही पियत मी.
घेवा घेवा पाच आले, पाच लवकर, पाच पाच चांगली गट्ट गट्ट पाच चांगली. याच्या अंगात पहिलीच अर्धी आहे, अजूनही पुरी खाली नाही झाली याची टंकी, अजूनही होशमध्ये पुरा आला नाही. चांगली पाच आली, अजूनही माहित नाही पडणार कोण पाजली काय पाजली. पाच जबरदस्तीने पाच. चाल बस इथं शायन्या. आ शांतीने माझ्या संसारात टांग नसती टाकली तर तू आज चांगला असता, त्या घरी असता बायको सोबत. आ घेणं दाब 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 त्याच्या तोंडात चांगली दाब, चांगली दाब दाब चांगली शिशी ते असंच मेला पाहिजे गटकू गटकू. आ नाहीच म्हणे, नाहीच म्हणे. आ काजलच्या चालमधून फसणं म्हणजे शेरच्या शिकारातून निघून जाणं असते, म्हणून शेर कधीच आपला शिकार सोडत नाही, समजलं काय? मिशन शांताबाई संसार उद्ध्वस्त सक्सेसफुली. ओय जास्त नको दाबू हो, फुटली न ते. हो हो इज्जा काटा काटानच मारतो ना याला, चांगलं चांगलं मारतो, त्याचा गळ्यात दाबतो चांगला कुत्र्याचा. झाला असेल तर सोडून देवा, जाऊ दे त्याला आता मराले. नाही चल याच्या मागे मागे ढकलून देवाले, चल लवकर दे सोडून जाते तो कुठेही. काय माहिती चित्रा, तरी तुला मी म्हणू का याले तू विहिरीत ढकलवून दे, ढकलवून दे. हा ऐकेच नाही बिचारे, ऐकेच नाही. घे राहायला राहायला का नाही जिवंत आता तो. हो ना माय, गलती झाली हो आपल्या ऐकून, देवानं साथ नाही दिली बिचारे आपल्याला. काय मी आता काय होते काय नाही. चलतं का उचलतं काय याले? अय अय, काही उचलू नका, थेपा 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 येऊन राहिला तिकून, थेपा गँगच्या गँग येऊन राहिली पुरी, शांताबाई गँग गँग येऊन राहिली. फालतूच्या फालतू जाऊ नका बापा, चांगल्या पतल्या होऊन जाण खाली गेले तर त्याला हातही नका लावू आता, वरतून पहा आता काय होते काय नाही तर. आणि मग मग पाहिजे बाबा काय करायचं आहे काय नाही तर. सध्याच काही जाऊ नका तुम्ही आता. अमाय बाई यायला कोणी सांगितलं हा इथं आहे म्हणून. घे व माय. हा पुऱ्या गावात घुमला पण कोणाला दिसला नाही, कोणी सांगितलं नाही शांताबाईले. ये आता कोणी सांगितलं काय माहित बापा, कोणी सांगितलं तर. अहो कोणी सांगितलं म्हणजे ते ढुबरी गेली इथून, ते ढुबरी गेली तिनं सांगितलं असं शिल्पानं, ते गेली का नाही मगाशी इथून, तिनंच वय सांगितलं. अमाय ते का हो बापकट, हो उलचक ठेमलं ते, हो तेच वय सांगू माय.
हाय हाय वाय माय, हाय व बापा. अय अय, उठा ना व, उठा ना रिंकूच बाबा, अ रिंकूच बाबा, उठा ना व, उठा ना रिंकूच बाबा, अ रिंकूच बाबा.
शांतीबाई काय? शांती असो शांतीबाई नाही वाली शांतीबाई वाटते आहे ना. शांती आली का मग? एवढ्या दिवसची तुला माही काय चिनी वाटली काय? आता आली तू मले पाहिले तर.
हो हो, तुमची वाली शांती वय, तुमची वाली शांती वय हो बापा, अजून कोणाची शांती नाही वय. चल ना व घरी बापा बापा बापा. आणि तुम्ही म्हणता का तुला आता माझी फिकर आली काय? यायले सर्वेले विचारा, मी तुम्ही गेले तेव्हापासूनची पाहून राहिली व तुम्हाला. मला माफ कर जाओ बापा, तुम्हाला 1000 रुपयासाठी बोलली मी, तुम्हाला राग आला असेल तर माफ कर जा, पण याच्या पुढं असे कामं नका कर जाओ बापा. दोन थापा ठेवून देजा मला, पण असे कामं नका कर जा बापा. घे हो माय शांती. अव यनू, ते बॉटल फेक बरं त्याच्या हातची, त्या बॉटल फेक. त्या दारू पै तर माय किती संसार उद्ध्वस्त झाले हो माय, असे फेकून देते बॉटल. याला तर सवय नव्हती बापा, कोणा लावली काय माहित. माय शांताबाई, एक काम कर हो, त्याच्या गाला गेला चट्टे पडले हो, ते घासले घिसले असन, पडले गेले असन तर घरी घेऊन जाय, मस्त त्याला आराम करायला लाव, मस्त त्याला थंड पाण्याने आंघोळ करून दे आणि झोपून दे, त्याची पार दारू उतरते बात. हा, आणि लवकर घरी घेऊन जाय, हळद मळद लावून दे अंगाले, जिथे जिथे लागलं असेल तिथे तिथं. का हो शांती, घे ना. हा, मारलं तर पिसायला सारखी. हा, त्या तोंडचा शब्द तोंडातच राहत असते, असे शब्द नको काढत जाऊ. गेला व माय, लेकरं उघडे पाडले व माय, तोंडातले शब्द तोंडात राहिले, बिलकुल असं बोलायचं नाही. हा, चुकी झाली हो बापा रश्मे, चुकी झाली. याच्या पुढं मला माहित आहे माझा नवरा कुठंच नाही जातो बापा, कुठंच नाही जातो हो, कुठंच नाही जात. माझ्या नवरा जीवा भावाचा नवरा आहे मायावा, लय लय प्रेम करते मायावर. जमलं काय शांताबाई? हा, मार लढून राहिली होती, हालत कच्च्या कशी करून टाकली हो बापा. हो ना, तर नवऱ्याला पाहून तिच्या तोंडावर पाय किती साजरी राहू नका. काय करतो माय शिल्पा, त्या तोंडात गुड साखर. तू माझ्या घरी जेवायला येजो आता 8 दिवस रोज. बिचारे काय करतो माय, नवरा आहे तर सगळं काही हाय, नवरा नाही तर काहीच नाही हो माय. हो काय माय शांताबाई, अव तुम्हाला काहीच नको चालू हो माय, जेवण नको देऊ, बस दोन शब्द प्रेमाचे चांगले असते माणसाचे. हो, आता काय झालं, माई बहीणच होईन तू, माझ्या भाऊजीलाच पाहून दिलं ना मी तुले नाही काय? <laughs> पण तू शांताबाई लयच जास्त हे करतो बापा, एकदम नाही करा लागत माणसानं काहीच्या काही बोलणं बापा तुझ्यावालं. नाही तर काय माय, मी तुला झापड मारली. शांताबाई मला माफ करजो बापा, माफ माफ करजो हो, मनातून माफ करजो माय. मग गलतीनं मारली होती हो तुले, गलतीनं म्हणजे मारणं भागच होतं, कारण की तुला वेहमच तेवढा झाला होता नवरा मेला म्हणे मेला म्हणे मेला म्हणे अशीच करे तू. माय भेटले बाई आता माय नवरा, माय नवरा भेटला बाई. <laughs> अहो, आता मी काय करू ना काय नाही, नाचू का कुदू का काय करू, मला काही समजून नाही राहिलं बिचारे. <laughs> नाही बापा, जिच्यासाठी आपण सगळं काही करतो आणि तोच जर दिसला नाही तर बस बापा. हला हो, गाणे लावा, नाचवा शांताबाईले. हो, कपल डान्स करते दोघे जण. हो ना माय शांताबाई, शांताराम भाऊ तर पेले वय दिसूनच राहिले, पण आता तर असं वाटून राहिलं का तू नाही घेतली एखादी गुट. <laughs> माय सांग ना हो बापा, तुम्ही कुठे गेलते, काय गेलते, काऊन गेलते, सांगा ना हो बापा. हा, बोला ना काही. काय माय शांते, देव येणू इले अजून एक झापड दे. तिला सांगून राहिली का घरी ने, अंग पाय धुई त्याचं, मस्त दारू उतरू दे ना, आरामात आरामानं विचार मग आता काय झालं आणि कसं झालं तर. हा, मग सांगतेस तो ना, मग पाहू आपण काय करायचं काय नाही तर. हा, घेऊस मग निर्णय नाही काय. चल, त्याला मी उचलू लागतो, चल लवकर घरी चल. नाही हो बापा येणू, मारू नका आता, मी बिलकुल सैन्य करा. हाव ना, तर मग अशी चपकन मारली, चपकन मारायला तर उचल लागवा, चल घरी.
का वो, का वो, काहून हो तुम्ही अशी कामं काहून करता? काहून करता म्हटलं अशी कामं? काही म्हटलं होतं का मी तुम्हाला? काही केलं होतं काय? हा का घर सोडून जा का काही म्हटलं होतं तुम्हाला? मग तुम्ही अशी कामं काहून केली? काहून केली तुम्ही अशी कामं? हा हो ना शांताराम भाऊ, माणूस जाते घर सोडून पण बाईच्या कानावर शब्द तर टाकते. हा का कोणत्या रागान चाललो, काय चाललो, हा घरात दोन दोन वादावाद तर निर्माण करते ना. तुम्ही असे अचानकपणे निघून जाता, आम्ही काय समजा? मग आम्ही काय काय सोचून ठेवलं होतं? माय माणूस फेऱ्यात तर नाही आला, विहिरीत बुडून तर नाही मेला, काय रंगरंगाचं सोचून ठेवलं होतं आम्ही. आणि खरंच तुम्हाला असं करणं शोभते का शांताराम भाऊ?
अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी तसं नाही केलं.
काय शांताराम भाऊ तसं नाही म्हणता? तुमची पोरगी जी आहे ना उपोषणाला बसली ती उपोषणाले, बाबा भेटत नाही तोपर्यंत पाणी नाही पेत ना, जेवणही नाही करत म्हणे. अजूनही तिने जेवण ना पाणी नाही पेलं, अजूनही पाहून राहील ते कुठे गेली आणि काय गेली बिचारी तर आता.
आली नाही का ती अजून? हा पाय ना मग तिला कुठं आहे तर बोलावा ना.
हो हो, आता काय काय काळजी करते तिची? लावला मी ना फोन, येतो म्हणते ते. पण तुम्हाला जायच्या आधी समजलं नाही? लेकरं बाकरं बायको काही समजलं नाही का तुम्हाला? शांताबाईला असं म्हणजे काय तुमच्या मनात विचार काय आलता कायच्याबद्दल बा, काहून असं केलं ते तर सांगा आम्हाला. नाही नाही नाही, याच्या बाद जर तू असं केलं ना शांत्या, पाय त्या थोबाडीत दिन मी दोन थोबाडीत दिन चांगल्या चांगली काढन काठी काठी ना. ती माय तर माहित आहे मग कशी होती ती माय, काय म्हणे मी गेल्यावर तू लक्ष ठेवजो म्हणे. आता ती माय तर गेली पोरीच्या घरी, आता मी हाय तुझ्यावर लक्ष ठेवाले. मग माय हक्कच बनते तुला मारायचा. हा जास्त अति केली ना तर बाबू तुला चांगली काढन मी, लक्षात ठेवजो. मग तुम्हाला माहित आहे काय? ह्या सर्व विचारून घ्या माया हाल काय झालता तर. माया मला भ्रम नव्हतं राहिलं, मी काय समजलं होतं माय नवरा मेला, माय माय नवरा मेला. अहो दिसेच नाही मा तुम्ही, दिसेच नाही, काय काय नाही केलं मी. अव पाणी नाही पिली तेव्हापासूनची ना, आता दिसले तर घरी येऊन चांगलं गडवाभर पाणी पिलं हो बापा मी. काय सांगू तुम्हाला, अशी नका करत जाऊ हो बापा. 1000 रुपयासाठी तुम्ही एवढं डांगडं मचवलं. हा आता बाया तर किती किती रुपयासाठी माणसाला बोलते, आणि तुमचा बेकार शोक आहे जुयाचा, म्हणून मी तुम्हाला दोन शब्द म्हटले ते, बाकी तर काही नाही.
अहो सखूबाई, तशी गोष्ट नाही आहे. तू गोष्ट तर ऐक, गोष्ट तर ऐक, ऐका माईवाली, तुम्ही आपलंच लावून राहिल्या.
सांगू देवा, सांगू दे त्याले.
ते गोष्ट म्हणजे अशी आहे शांता, तुला काय सांगू मी, आपली चित्रा नाही काय, चित्रा, काजल अन चित्राची आई अनुबाई.
हा हा, त्याचं काय?
तर ह्या सर्व या तमाशा मागं, ह्या सर्व गोंधळा मागं तेच हात आहे. कोणाचा हात आहे अजून? त्याचाच हात आहे. पण मला खरं काय ते माहीत पडलं शांती, आणि वेळेवर मला खरं माहीत पडलं, सुधीत माहीत पडलं, म्हणून मी आज तुझ्या जवळ आहे, नाही तर मी आज मेलो असतो शांती. तू जे समजत होती ते खरंच झालं असतं व.
माय बाई, काय सांगितलं रे तिनं असं?
ते सांगे का शांती म्हणते म्हणे का बा मायनवरा नुसतं जुवाच खेळते, अशी पुऱ्या गावाला शांती सांगते म्हणे, तुमच्याबद्दलचं काही काही सांगते म्हणे, म्हणजे मायनवऱ्याचे लफडे आहे, मायनवरा सुद्धा नाही आहे, मायनवरा मला साडी नाही घेऊन देत, नुसतं जुवाच खेळते, जुव्याच्याच मागं राहते, म्हणूनच तर तुमची माई इथं राहत नाही, म्हणूनच तर तुमच्या महिनी इथं येत नाही, कारण की शांताबाईला पटत नाही. आणि शांताबाई काही सुधी आहे काय, शांताबाई लफडे करते, शांताबाई अशी आहे, शांताबाई तशी आहे. अन बापा बापा लय रंगाचे गराने सांगते म्हणे शांताबाई बाहेर म्हणे, बरंच काहीतरी लय काही सांगितलं तिनं मला त्याबद्दल. तर मग काही नाही बा, ते तर झालंच, ते बुडी सांगे. मग म्या म्हटलं गड्या, हे चित्रा सांगून राहिली आणि तू का कशी आहे, काल मला तू बोलली होती. त्या बोलण्याहून मला थोडासा क्रोध विकोपाला गेला. त्या विकोपामुळं त्यानं अजून मला क्रोध भरून दिला आणि त्या क्रोधामुळे तो जास्तच विकोपाला गेला शांता. मग मी स्वतःला नाही समजवू शकलो ना, त्यांचंच खरं मला वाटायला लागलं.
हा हा, अजून अजून?
तर मग काही नाही, तिनं मला आणलं पाणी. मग मी पाणी गिनी पेलो आणि काही नाही, मला तिथंच म्हणजे गुरमी यायला लागली आणि तिथंच झोपून गेलो मी. म्हणजे तिनं मला दारूच पाजली तवाई आणि ते लय मोठी दोन चार गिलास पाणी म्हणून थंड थंड तिनं मला पाजून टाकली. पाजली तर मग मी पिऊन घेतली. आता मला काय माहित दारू आहे म्हणून गट्ट गट्ट मी चार गिलास मारून घेतले रागाच्या भरात.
अमाय वो बापा.
पाय, त्यानं मला उचललं सगळ्यात पहिले तर रात्री मला त्या जंगलात नेऊन टाकलं. तिथं जनावर नाहीत काही शिकार करायले, बस त्या जंगलात नेऊन टाकलो. देवाच्या कृपेनं माझी किस्मत चांगली होती, मी तिथून वाचलो. तिथून वाचलो तर मग दुसऱ्या दिवशी मी अजून त्याला दिसलो, त्या अजून आल्या. तुम्हाला शांताबाई काही पाहत नाही म्हणे, तुमची काही काळजी नाही करत, काळजी नाही करत म्हणे शांताबाई तुमची, म्हणे तुमची काळजी करणार आम्हीच आहे म्हणे, ते काही काळजी करत नाही म्हणे. त्यानं मग मला डबल पाजून दिली जबरदस्तीने, तिथेही जबरदस्तीने पाजली. हा, तर मग काही नाही, मग नदीच्या काठा म्हणजे त्या विहिरीच्या काठावर आणून टाकलं आणि तिथेही माझी किस्मत चांगली, मी जसं पडलो राहिलो तसंच पडलो राहिलो. मग मला आला होश. होश आला तर मग त्याच्या गोष्टी मी ऐकून घेतल्या. मग मला समजलं. मग मी चाल रचली. मी ना काय केलं, ह्या खरंच बा म्हणजे आपल्याला फसवायला पाहून राहिल्या काय, आपल्या बायकोला फसवायला पाहून राहिल्या काय, आमचं जीवन उद्ध्वस्त करायला पाहून राहिल्या काय, हे पाहिले गेलो. मग मी ना चली चाल. त्याने जे पाणी पाजलं ना, मग त्याने धक्का द्यायला आलं ना, तेव्हा तुम्ही बरं झालं तेव्हा तुम्ही येऊन गेल्या. पण फटकन मी तिथून उठलो, त्याच्याच पैन त्याच्याच मागं निघालो.
अमाय बाई, अजून हो बापा.
मग काही नाही शांते, आता जे आहे ना, आता येतानी येतानी त्यानं मला धरलं आणि जबरदस्तीनं दारू पाजली. आता जबरदस्तीनं मी नाही म्हटलं तरी तिनं मला धरून आणलं, ओढत ना बसवलं तिथं चांगली. ते पाय, त्यात काजल होती, सुमन होती आणि चित्रा आणि ते बुडी पाहून राहिली होती अनु बसून. त्यानं मला जबरदस्तीने दारू पाजली. त्याच्याबद्दल आपण गुन्हा दाखल करू शकतो.
गुन्हा गुन्हा म्हणजे एवढ्या सर्व याच्यात त्याचा हात होता ना. थांबा आता, थांबा, त्याला सर्व दाखवतो मी. गुन्हा तर होयानच त्याले, पण त्याले पहिले सजा शिकवतो मी. हो, कामधंदे होऊ द्या आता आणि मग त्याला सजा शिकवतो. बरं बरं, थांबा म्हणा, कुठं जाण म्हणा, थांबा म्हणा. पा, ह्या सर्व कारस्थाना मागं शांत शांते मला त्याचाच हात वाटे व. हा, पण मी म्हणतो म्हटलं तुले, पण तू म्हणशील म्हटलं लोकांवरच नाव घेतं का माय, म्या भांडण केलं होतं, मायाच रागावर गेलं, तू अशी जिद्द करशील म्हटलं, म्हणून मी तोंडातून शब्द नाही काढला शांते. जे मला माहित आहे ना कोण कसं आहे म्हणून गावात, कोणाकडून कोणाचं सुख पावलं नाही जात ह्या गावात. पाय हो माहिती घी मायले की किती हुशार निघाल्याव. हा, कडनाट्य वानाच्या शांताबाई शिकव धडा, आम्ही तुझ्यासोबत आहे. शांताबाई, आता तू मस्त खेळ खेळ, आपण मस्त प्लॅन करून त्याला फसवू मस्त. टेन्शन नको घेऊ आता, टेन्शन बिलकुल नको घेऊ. बरं बरं, लोकांच्या म्हणण्याहून माझ्या नवरा असं ऐकन मला वाटलं नव्हतं पण.
शांते, मी या गोष्टीने शर्मिंदा आहे हो, मला माफ कर, माफ कर मा, माफ कर.